नमस्कार, मी धनंजय सानप. लहरी हवा या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. या सिरीजमधून आपण हवामान, पाऊस, मान्सून याबद्दलच्या गोष्टी हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे सरांकडून सोप्या पद्धतीनं समजून घेत असतो. सर, तुमचं या नवीन भागामध्ये खूप खूप स्वागत आहे. चक्रीवादळ म्हणजे नेमकं काय? कारण की चक्रीवादळ तयार होतं असं आम्हाला माहिती आहे, पण चक्रीवादळ तयार होतं म्हणजे नेमकी प्रक्रिया काय होत असते त्या ठिकाणी?
बर, हां, चक्रीवादळ तयार होणे ही अतिशय अतिशय इंटरेस्टिंग आहे. गुंतागुंतीची प्रक्रिया असते. आपण ढोबळमानाने ती समजून घेऊयात, कारण सगळं समजून घ्यायचं म्हणजे मग आपल्याला सगळं विज्ञान, त्याच्यातलं फिजिक्स ते समजून घ्यावं लागेल.
हो
पण काय होतं, आपण उष्ण प्रदेशात आहोत, आपल्याला जवळ विषुववृत्त आहे.
हो.
विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला म्हणजे इक्वेटरच्या दोन्ही बाजूला जे उष्ण प्रदेश आहेत त्याला इक्वेटोरियल काय म्हणत क्लायमेट म्हणतात, आणि त्या इक्वेटोरियल क्लायमेटमध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता असते.
बर.
याचं कारण असं की चक्रीवादळ तयार होण्यासाठी विशिष्ट तापमान आवश्यक असतं. समुद्राचं पाणी, समुद्राचं वरचं पाणी, सरफेस जवळजवळ 50 ते 60 मीटरपर्यंतचं जे पाणी आहे त्याचं तापमान 26.5 डिग्री सेल्सिअस किंवा 27.5 27 डिग्री सेल्सिअस किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तरच चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता असते. हे एवढं जास्त तापमान समुद्राचं वरच्या भागाचं कुठं असणार, तर उष्ण प्रदेशामध्ये, ट्रॉपिक्समध्ये, ट्रॉपिकल रिजन जो आहे तिथं.
बरोबर. हम्म.
त्यामुळं उष्णतेचा एक त्याचा परिणाम असतो. उष्णता हा एक महत्त्वाचा घटक ठरतो.
हम्म, हम्म,
होतं असं की जेव्हा कुठल्याही भागावर उष्णता पडते, तापमान जास्त असतं, तेव्हा त्या भागातली हवा विरळ होते आणि वर जाते, हलकी होते.
हम्म. हम्म.
हलकी झाल्यानंतर आपल्याकडं तापमान आहे, हवा हलकी झालेली आहे आणि ती वर जाते. हलकी झाली की स्वाभाविकपणे वर जाणार.
वर जाणार. हम्म.
आता ती वर जातीये, ती वर गेले की आपल्याला माहिती आहे जशी जशी हवा वर जाते तशी थंड होते आणि त्याच्यातलं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते. म्हणजे काय होणार, तर त्याचं कंडेन्सेशन, हा टेक्निकल शब्द आहे पण तो आपण बाजूला ठेवूयात, त्याच्यापासून पाण्याचे थेंब तयार होतात. त्या वाफेपासून पाण्याचे थेंब तयार झाल्यानंतर म्हणजे पाऊस पडायला लागतो.
बरोबर. हम्म.
आता गंमत अशी होते की कुठल्याही बाष्पापासून जेव्हा पाणी तयार होतं तेव्हा त्याचबरोबर त्या प्रक्रियेसोबत काही उष्णता बाहेर पडत असते.
हम्म. बर.
कारण तुमचं पाण्याची वाफ करण्यासाठी आपल्याला उष्णता द्यायला लागते तरच पाण्याची वाफ होते, आणि वाफेचं पाणी होताना ते जे काही उष्णता आहे ती बाहेर पडते. मग पुन्हा ती उष्णता त्या वातावरणात, त्या भागात ॲड होते. मग पुन्हा तुमचं जी प्रक्रिया सुरू झालेली आहे ती आणखीन वाढते. त्याचबरोबर पृथ्वी फिरती आहे.
त्याच्यामुळं तिथं जो काय तापमानामुळं लो प्रेशर तयार झाला आहे, हवेचा कमी दाब तयार झालेला आहे, तो पाऊस पडतोय, वर जातोय, थंड होते, परत उष्णता ॲड होते आणि पृथ्वी फिरते. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून आणखीनही त्याला 1, 2, 3 घटक असतात की वरपर्यंतचा जो वारा आहे त्याचा वेग साधारण एकसारखा असावा लागतो, नाहीतर खाली त्याचा वेग कमी आहे, वर जास्त आहे, किंवा वर जास्त आहे खाली, वर कमी आहे खाली जास्त आहे, असं जर असेल तर चक्रीवादळ बनण्यासाठी अनुकूल परिस्थिती नसते. पण हे सगळं जर जुळून आलं तर मग तो जो काही हवेचा कमी दाब तयार झालेला आहे त्याची तीव्रता वाढत जाते, मग वाढत वाढत मग ते डिप्रेशन बनतं, डीप डिप्रेशन बनतं आणि त्याच्यानंतर मग cyclone, की ज्याला आपण चक्रीवादळ म्हणतो हे.
चक्रीवादळ. अच्छा.
आणि त्याची जी हे उंची आहे ती काही किलोमीटरपर्यंतच्या सगळ्या त्या हवेच्या समुद्रावर हवेच्या त्या सगळ्या थरामध्ये ही सगळी प्रक्रिया घडत असते.
बर.
आणि मग हे सगळं जुळून आल्यानंतर चक्रीवादळ आणि मग त्याची मुवमेंट, ते कधी इकडं जातं कधी तिकडं जातं, अशा प्रकारचं हे चक्रीवादळ.
अच्छा.
अतिशय अतिशय इंटरेस्टिंग त्याची निर्मिती असते, पण त्याच्यानंतर त्याचा जो काही परिणाम होतो तो मात्र आपल्या सगळ्यांना त्रासदायक किंवा विध्वंसक असतो.
हम्म. परिणाम होतो. वारंवार आपल्याकडे गारपीट होऊ लागली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आमचं नुकसान तर ही गारपीट करते, पण ही गारपीट नेमकी तयार होते कशामुळं आणि गारपीट होते ज्यावेळेस पडते त्यावेळेसची प्रक्रिया नेमकी काय, त्यामागचं विज्ञान काय आहे?
बरोबर. हां, जसं आपण चक्रीवादळाबद्दल बोललो तसंच गारपीट जी आहे, गारपीट होण्यासाठी तुम्हाला आता पाऊस कसा पडतो, तर पाऊस जसं आत्ता आपण चक्रीवादळाबद्दल बोललो की जेव्हा उष्णता असते तेव्हा हवा हलकी होते, वर जाते, वर गेली की त्याच्यातलं जे बाष्प आहे ते त्याचं रूपांतर पाण्यामध्ये होतं आणि मग ते थेंब खाली येतात, ह्याला आपण पाऊस म्हणतो.
हम्म. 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 हो.
आता अनेकदा असं होतं की हे जे वर जाणं आहे हवेचं, हा जो वर जाणारा जो ज्याला अपड्राफ्ट असा एक टेक्निकल शब्द आहे, ही जी हवा वर जाणं आहे, ही हवा जर जास्त वर गेली तर काय होतं, जास्त वर गेल्यानंतर त्याचं जे काय पाणी आहे ते गोठतं.
हम्म. हम्म.
कारण आपल्याला माहिती आहे की काही स्नो लाईन ज्याला आपण म्हणतो की एका विशिष्ट याच्या पलीकडं शून्यापेक्षा जास्त तापमान वरती असेल तर मग पाण्याचं काय होणार, पाण्याचं तो बर्फामध्ये रूपांतर होणार.
हम्म.
तर त्यावेळेस वर गेली हवा, थेंब तुमचे तयार होत आहेत, वर गेले की त्याचा बर्फ होणार. आता होतं असं की ते बर्फ झालं, मग ते परत खाली येतं, पण खालून वर जाणारी हवा आहेच आहे.
हम्म.
मग ती जी काय गार किंवा छोटासा जो बर्फाचा खडा म्हणूयात आपण, पाण्याचा थेंब त्याचा बर्फ झालाय, गोठलाय, तो खाली येतो.
हो.
खाली आल्यानंतर खालून वर जाणारी हवा परत त्याला वर फेकते, परत तो मग ढगांमध्ये जातो, आणखीन बाष्प घेतो, त्याचं वजन वाढतं, त्याचा आकार वाढतो, परत खाली येतो, परत खालची हवा वर हे करते.
हम्म.
ही सतत प्रक्रिया त्या ढगामध्ये चालू असते. त्यामुळं गार जी आहे त्याचा जे आधी छोटासा थेंब तो गोठलेला आहे, वर गेला अजून एक थर आला, वर गेला अजून एक थर.
हम्म. बरोबर.
ह्या गारेच्या भोवती वेगवेगळे थर असतात. म्हणजे कांदा जसा असतो ना, आतमध्ये एक थर, वर एक थर, त्याच्यावर असे गारेचे थर असतात. आणि हे सगळे थर मग कधी कधी काय होतं की त्याचं वजन एवढं वाढतं की खालून वर जाणारा वारासुद्धा तिला वर फेकू शकत नाही, मग ती खाली येते आणि आपल्याला गारेच्या स्वरूपात बघायला मिळते. इतकी इंटरेस्टिंग ती सगळी त्याची निर्मिती आहे. पण ही निर्मिती होण्यासाठी जसं आपण म्हणालो की उष्ण तापमान पाहिजे, म्हणजे तापमान जास्त पाहिजे, उष्णता पाहिजे. म्हणून हे जेव्हा तुमच्याकडं उष्ण सीझन म्हणूयात किंवा उष्ण तापमान असेल त्या काळातच हे सगळं घडतं.
मला इथेच एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आता या जर का बघितलं आपण चक्रीवादळ असेल किंवा गारपीट असेल तर हे मान्सूनच्या हंगामाव्यतिरिक्त सीझनमध्ये जे काही म्हणजे उन्हाळा असेल, हिवाळा असेल, या सीझनमध्ये हे झाल्याचं आम्ही बघतो.
आणि हां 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 हां
पण मान्सूनच्या सीझनमध्ये गारपीट झाली असं आम्हाला पाहायला मिळत नाही. याचं कारण काय?
मिळत नाही. अगदी बरोबर आहे. गारपीट असेल, चक्रीवादळ असेल, हे मान्सूनच्या काळात शक्यतो येत नाहीत. अगदीच अपवादाने कधीतरी बघायला मिळतं, पण अदरवाईज येत नाहीत. मान्सूनच्या आधी प्री मान्सून ज्याला आपण म्हणतो किंवा मान्सूनच्या नंतर पोस्ट मान्सून या काळातच हे घटक, म्हणजे जशी गारपीट आहे, ढगांच्या गडगडाटासह पाऊस होणं, विजा चमकणं, हे सुद्धा मान्सूनच्या काळात शक्यतो होत नाही.
Post monsoon. हो.
याचं कारण असं आहे, आपण जर चक्रीवादळाबद्दल आधी बोलूयात.
हां.
चक्रीवादळासाठी ज्या दोन परिस्थिती, खरं तर आणखीन काही घटक लागतात. एक घटक आपण बघितला तापमानाचा. समुद्राचं तापमान 26.5 डिग्री सेल्सिअस किंवा 27 डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा जास्त असलं तर होणार. जेव्हा मान्सूनचे वारे वाहत असतात, आहे उन्हाळाच आपल्याकडे, पण मान्सूनचे वारे वाहत असल्यामुळं समुद्रात खूप मोठ्या प्रमाणात पावसाचंही पाणी येत असतं, त्याच्यामुळे सरफेसचं जे तापमान आहे हे तेवढं वाढण्याची शक्यता कमी होऊन जाते. एक दुसरा आणखीन महत्त्वाचा घटक तो म्हणजे मान्सूनचे वारे हे हॉरिझॉन्टल आहेत, आडवे वाहतात. आता आपल्याला चक्रीवादळ बनण्यासाठी दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर काय आहे, महत्त्वाचा निकष काय हवा आहे आपल्याला, की वारा जो आहे तो खालपासून वरपर्यंत हा त्याच्या वेगामध्ये फारसा फरक नको आहे, कारण नाही तर मग तुमचं ते चक्रीवादळ तयार होण्याची जी स्थिती आहे तीच तुम्हाला पूरक बनत नाही.
वरपर्यंत वाहत.
आणि मान्सूनमध्ये तर आडवा वारा वाहतोय, त्यामुळे त्याचं खाली हे जास्त आहे, कधी इकडून वाहतोय कधी तिकडून वाहतोय. हे जे काय म्हणतात त्याला त्याला विंड शिअर असं म्हणतात. वाऱ्याच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या उंचीवर असणारा वेगातला जो फरक आहे तो विंड शिअर जास्त असतो, त्याच्यामुळं मग तुम्हाला या काळात चक्रीवादळ बनत नाही. आता गारपिटीचं काय, तर गारपिटीला सुद्धा वारा खूप वर गेला पाहिजे आणि मान्सूनचा जो वारा आहे तो हॉरिझॉन्टल आहे, त्याच्यामुळं आणि मान्सून आला पाऊस पडतोय म्हटल्यावर मग तुमची जमीन जी आहे ही तापणं कमी होऊन जाते, पाऊस पडलेला असतो त्यामुळे तिचं टेम्परेचर कमी होतं. त्यामुळे जे काय वर जाणारं वारं आहे की जे गार बनण्यासाठी अतिशय आवश्यक आहे ते परिस्थिती त्यावेळेस नसते. म्हणून मग तो जो काही वारा वर जाणार आहे तो फार वर जात नाही, आणि वर गेला नाही तर तुमची गार कशी बनणार.
अशा सगळ्या त्या गोष्टी असल्यामुळं मान्सूनच्या काळामध्ये तुम्हाला ना चक्रीवादळ, ना गारपीट, ना ढगांचा गडगडाट, ना विजा हे आपल्याला बघायला मिळत नाही. पण त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर मात्र निश्चितपणे आपल्याला हे बघायला
वीज पडते त्यावेळेस कडकडाट होतो, आधी वीज चमकते, कडकडाट होतो ढगांचा.
मिळतं.
तर हे नेमकं काय होत असते, ही प्रक्रिया काय आहे?
आता वीज चमकण्यासाठी किंवा गडगडाट होण्यासाठी जे ढग असतात ना, ह्या ढगांमध्ये काही ढग पाण्याचे असतात, ज्याच्यामध्ये अगदी छोटे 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 बिंदू असतात, ज्याला आपण पाण्याचे एकदम छोटे कण असतात, छोटे थेंब असतात. आणि काही ढगांमध्ये बर्फाचे कण असतात, जे आपल्याला उंचावर जे पांढरे ढग दिसतात त्याच्यामध्ये बर्फाचे अगदी बारीक बारीक कण, बर्फ म्हणजे अगदी बर्फ आपण म्हणतो तसं मोठं नाही, पण एकदम त्याचे छोटे कण. आता जेव्हा वेगाने हवा वर जात असते, वेगाने जेव्हा वारा वाहत असतो वरच्या ह्याच्यामध्ये, तेव्हा हे जे ढग आहे हे खूप एकमेकांमध्ये त्यांचं घर्षण होत असतं आणि जरी छोटे असले तरी ते असंख्य प्रमाणात याचे कण आहेत. ते जेव्हा एकमेकांवर त्यांचं घर्षण होतं, ते घासले जातात, त्या सगळ्या घुसळणीतून काही चार्ज तयार होतो, इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, वीज प्रवाह तयार होतो आणि तोच वीज प्रवाह आपल्याला विजेच्या स्वरूपात पाहायला मिळते.
बर.
हे आपण ढोबळ यांनी बोलतोय, <clears throat> याच्यामधलं फिजिक्स किंवा याच्यामधलं विज्ञान आणखीन गुंतागुंतीचं आहे, पण सर्वसाधारणपणे खूप उंचावर हे सगळं गेलं पाहिजे. ढग ज्याच्यामध्ये छोटे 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 बर्फाचे कण आहेत आणि याची प्रचंड प्रमाणात घुसळण झाली पाहिजे. आणि आता तुम्हाला जर त्याचे कण असायला हवेत बर्फाचे त्या ढगामध्ये, तर ते ढग उंचावर पाहिजेत.
बरोबर.
या प्रकारच्या जेव्हा गोष्टी घडतात आणि अनेकदा असंही होतं की खालून वर जाणारी हवा आणि त्याच वेळेस वर असणारे हे बर्फ, हे ढग, याचं सुद्धा बऱ्याचदा घर्षण होत असतं.
बर.
अशी सगळीची जेव्हा प्रक्रिया घडते तेव्हा मग आपल्याला वीज चमकलेली बघायला मिळते आणि आपल्याला त्याचं जे काही निसर्गातलं जे वेगळं, काही जणांना विलोभनीय वाटतं, काही जणांना ते नुकसानकारक वाटतं, तर अशा प्रकारचं रूप बघायला मिळतं. अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी या आपल्या पावसाच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळतात.
सरांनी आपल्याला चक्रीवादळ, गारपीट आणि याचा मान्सूनशी असलेला संबंध, मान्सूनच्या काळात ते चक्रीवादळ किंवा गारपीट का होत नाही, याच्या मागचं विज्ञान काय हे अत्यंत सोप्या पद्धतीनं समजून सांगितलं आहे. तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमचे अनुभव याच्याबद्दलचे काय आहेत, तुमची निरीक्षणे काय आहेत, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. सर, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.